हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रम रमत असाल. स्वामींनी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे हीच आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी कशी आहे तर मी खूप छान आहे, खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप गोष्टी डोक्यातून काढून अतिशय आता मी पॉझिटिव्ह झालेले आहे की काही नाही, झाले गेले विसरून जावे. खूप छान आहे मी, खूप व्यवस्थित आहे मी आणि खूप स्ट्रॉंग आहे मी. मी एक मिनिट इमोशनल होते मात्र बा चोवीस तास स्वतःला स्ट्रॉंग ठेवण्याचा प्रयत्न नाही, मी स्ट्रॉंगच राहते हे तुम्हाला सांगते. आणि त्यातून मीही तुम्हाला हे शिकवते की मला प्रश्न विचारता तू कशी आहेस ताई, मी एकदम ओके आणि एकदम व्यवस्थित आहे. जे काही करतील आपले स्वामी करतील, करता धरता स्वामी आहेत. आपण कुठल्याही गोष्टीची चिंता करायची नाही. सगळं आयुष्य सगळ्या मित्रमैत्रिणी, दादा ताई, काकू, सुना, जावा, नंदा सगळ्यांना सांगते स्वामींवर आयुष्य सोपवून द्या, काळजी करू नका, श्रद्धा ठेवा त्यांच्यावर, विश्वास ठेवा, तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही. आता एक दोन तीन प्रोडक्ट आपण एक चार दिवसात लॉन्च करत आहोत. Pigmentation cream, face wash, shampoo अशा प्रकारचे दोन तीन चांगले, अगदी चांगल्या चांगल्या ब्रँडचे आपण लॉन्च करत आहोत. त्याला तुम्ही साथ द्यालच अशी आशा व्यक्त करते. आणि आजचा मी एक फेशियलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे जो तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. ग्लास स्किन चॅलेंज ज्याला म्हणतो, ज्यांची त्वचा चमकदार असते. आता सध्या जरा माझी नाहीये, तुम्हालाही माहिती आहे त्याची कारणं, पण त्वचेवर माझ्या एकही डाग किंवा पुरळ नाहीये हे मात्र मी सांगू शकते. दह्याचं फेशियल जे मी आत्ता शिर्डीला जाताना केलं होतं आणि त्याचा खूप छान इफेक्ट माझ्यावर आला होता, चेहऱ्यावर ग्लो आला जो निघून गेला होता. तर तुम्हाला काय करायचं आहे, घरचे घट्ट दही घ्यायचं आहे. जर ते घट्ट नसेल तर गाळणीत किंवा फडक्यात गाळून घ्यायचं आहे आणि त्या घरच्या घट्ट दह्यानं सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे क्लिन्झिंग करायचं आहे. ओनली दह्यानं, त्यात काहीही ऍड करायचं नाही. दह्यानं आपल्याला एक पाच मिनिटं किमान मसाज करायचा आहे. खालून वरच्या दिशेने असा मसाज करायचा आहे. असा मसाज कधी करायचा नाही, त्वचा लूज पडते. त्यामुळे स्टेप कशा हव्यात, खालून वरती, इथून सुद्धा खालून वरती, डोळ्याभोवती सुद्धा अशा प्रकारे, असं नाही, अशा प्रकारे तुमचे मसाज झाली पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही हे हाताला पण लावू शकता, हात क्लीन्स करू शकता. त्यानंतर पाण्यामध्ये एखादा कॉटनचा रुमाल बुडवायचा, डीप करायचा आणि त्यांना तुमची चेहरा स्वच्छ करून घ्यायचा. दुसरी स्टेप असते ती स्क्रबची. घरगुती स्टेप सांगते. पुन्हा दही घ्यायचं एक चमचा, एक चमचा त्यामध्ये पिठी साखर घालायची आणि दही आणि पिठी साखर तुम्हाला एकत्र करून त्याचे स्क्रब तयार करून घ्यायचे आहे. स्क्रब केल्यानंतर तुमच्या चेहऱ्याला जितकं पिंपल्स असतील स्क्रब करू नका. पिंपल्स असल्यावर स्क्रब केले की ते पिंपल फुटतात आणि आजूबाजूला अजून पिंपल्स येतात. ज्यांना पिंपल्स नाही आहेत त्यांनीच फक्त स्क्रब करा, ज्यांना पिंपल्स आहेत त्यांनी स्क्रबची स्टेप सोडून द्या. स्क्रब करून झाल्यावर एक दोन मिनिटं मसाज करा, दोन मिनिटाच्या वर मसाज करू नका.
चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा किंवा रुमालाने पुन्हा पुसून द्या. आता तिसरी आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे फेस पॅक लावणं. फेस पॅक हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. पॅकमध्ये तुम्हाला काय घालायचं आहे, एक चमचा दही, अर्धा चमचा बदाम तेल. आता ताई आमच्याकडे बदाम तेल नाहीये, कोणतंही घाला, olive oil, olive oil sorry olive oil घाला, पॅराशूटचं घाला, कोणतंही घाला, अर्धा चमचा तुम्ही तेल घाला. मेथी पावडर घरी केलेली किंवा विकतची अर्धा चमचा त्यात घाला. मेथी पावडरने स्किन टाईट होते, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या जातात. त्याचप्रमाणे गुलाबजल थोडेसे त्यामध्ये घालायचे आहे आणि हा पॅक मिक्स करायचा. जर घट्ट असेल तर त्यात गुलाबजल घालायचं, पातळ असेल तर थोडी मेथी पावडर वाढवायची आणि छान असा पॅक चेहऱ्याला लावायचा. पॅक चेहऱ्याला लावल्यावर फॅन बंद करायचा, हसायचं नाही, बोलायचं नाही, तर फक्त शांत बसायचं. त्यानंतर हातावर दहा मिनिटांनी गुलाबजल घ्यायचं, चे थोडे हात ओले करायचे आणि त्या चेहऱ्यावर पूर्ण दहा मिनिटं, पाच मिनिटं, दोन तीन मिनिटं तरी मसाज करायचा चांगला आणि चेहरा स्वच्छ पाण्याने हळूवार धुवायचा, घसा घसा असा नाही, हळूवार धुवायचा. या सगळ्या स्टेप झाल्यावर टॉवेलने चेहरा स्वच्छ पुसून घ्यायचा, गुलाबजल हातामध्ये घ्यायचं ॲज अ टोनर म्हणून आणि त्या सगळ्या स्किनवर ते लावून टाकायचं आणि चेहरा सोडून द्यायचा. असेल तुमच्याकडे एखादं चांगलं मॉइश्चरायझर तर ते लावा, ते नसेल तर कोरफड जेल सगळ्यात शेवटी लावा. म्हणजे ओपन पोर्स जे होतात फेशियलमुळे त्याच्यात धूळ, मळ किंवा काही जाऊन त्वचेला इफेक्ट होणार नाही. आता हे सगळे फेशियल करण्याच्या आधी तुम्हाला दही सूट होतं का, दह्याने तुम्हाला कुठली ॲलर्जी नाही ना, तुमची त्वचा खूप तेलकट नाही ना, तुमच्या त्वचेवर पिंपल नाहीत ना, हे सगळं चेक करून किंवा स्किन पॅच टेस्ट घेऊनच तुम्ही हे फेशियल करा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे त्यात नुकसान होणार नाही. दही फेशियल हे असे फेशियल आहे जे मात्र दहा रुपयात आपण घरात करू शकतो. पार्लरला जाण्याची गरज नाही किंवा महागातले प्रोडक्ट घेण्याची सुद्धा गरज नाही. सगळ्यांना सूट होणारे आहे. फक्त एकच सांगते, पिंपल आणि ऑइली स्किन यांच्यासाठी वेगळे फेशियल आपण घेऊन येऊ. हे ड्राय, नॉर्मल आणि चांगल्या स्किनसाठीचे फेशियल आहेत. पिंपलच्या वगैरे स्किनसाठी वेगळं फेशियल मी लवकरच घेऊन येईन. हे आत्ता स्वतः मी अनुभवलं, म्हणजे मी नेहमीच करते पण आत्ता अनुभवलं जस्ट दोन दिवसापूर्वी, म्हणून तुम्हाला आज मी याचा रिव्ह्यू दिला. करताना नाही दाखवू शकले कारण रात्री केलं होतं. पुन्हा भेटेन अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि खूप सारं प्रेम.